नमस्कार, मी amitkale News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपल्याला स्टँडअप कॉमेडी शो आपल्याला माहीत असेलच, आपण पाहिला असेलच. हा कॉमेडी शो म्हणजे काय असतं? एखाद्या विषयावर शो करणारा मनुष्य काही ना काहीतरी अचकट विचकट हावभाव करून जमलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि जमलेले लोक त्याला टाळ्या वाजवून दाद देत असतात. असाच काहीसा प्रकार आज देशाच्या सर्वोच्च अशा लोकशाहीच्या मंदिराबाहेर घडला. राज्यसभेचे सभापती jagdeepdhankhar यांची चक्क नक्कल करून संसदेबाहेर एक प्रकारचा कॉमेडी शो करण्याचा प्रकार विरोधी पक्षातील खासदारांनी केला आणि त्याचं चित्रीकरण कोण करत होतं तर congressचे नेते ज्यांच्याकडं एक काळ पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून पाहिलं गेलं ते rahulgandhi. अत्यंत किळसवाणा प्रकार हा या सदस्यांनी केला. याच विषयावर आपण आज बोलणार आहोत.
How many cases you know? I have done in Supreme Court. I have done in Supreme Court. I get. Must understand. You see, my spine is so straight. So I have no, the point of order, sir. Oh, no point. You, Mr. Gandhi, you must understand. Lok Sabha. No, you must understand that I have been appointed here only to save narendramodi. I understand that. My spine is, you see, my spine is very straight, very straight. I am so tall, I am so tall. My spine is so straight. My spine is so straight.
देशात लोकशाही राहिली नाही, देशातील लोकशाही संपली आहे. uddhavthackeray तर म्हणतात आम्ही लोकशाही वाचवायला आणि संविधान वाचवायला एकत्र आलोत. इंडिया आघाडी म्हणजे एकीकडं लोकशाहीच्या नावानं ओरड करायची आणि लोकशाहीच्या पवित्र मंदिरात किंवा मंदिराच्या आवारात ज्या वरिष्ठ सभागृहाचे सभापती jagdeepdhankhar आहेत त्यांच्या बोलण्याची चालण्याची नक्कल करायची, वेगवेगळे आवाज काढायचे, असले प्रकार मंगळवारी तृणमूल congressचे खासदार kalyanbaerjee यांनी केले. विशेष म्हणजे हे बॅनर्जी महोदय या सभागृहातील वरिष्ठ नेते बरं का. बॅनर्जी जेव्हा हे असले अचकट विचकट प्रकार करत होते तेव्हा अगदी त्यांच्या या कॉमेडी शोमध्ये तल्लीन होऊन अनेक विरोधी पक्षातील खासदार त्याची मजा घेत होते, त्यांना अशी नक्कल करण्यासाठी प्रोत्साहन देत होते. त्यात कमी की काय तर युवराज तिथं होतेच, त्यांनी तर खिशातून मोबाईल काढला आणि तडक चित्रीकरण करायला सुरुवात केली. आता राजकीय नेते आणि फोटो व्हिडिओ चित्रीकरण याला किती ते आसुसलेले असतात समाज माध्यमांवर टाकायला, ते आपल्याला माहीतच आहे.
ते आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन उगीचच व्हिडिओ काढून आपण कसे सर्वसामान्यांच्यातले एक आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला होता, ते आपण बघितलं असेलच. तसा प्रकार या बॅनर्जी महोदयांचा झाला. rahulgandhi यांनी चित्रीकरण करण्यास सुरुवात काय केली आणि गड्याला एकदम चेव काय आला, नक्कल एकदम जोरात सुरू झाली. आपण कोण आहोत, हे प्रकार कुठं उभं राहून करतोय याचं साधं भान नसावं, यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नसेल. बॅनर्जी यांचा हा कॉमेडी शो पाहून त्यांना मतदान करणाऱ्या मतदाराला काय वाटलं असेल ते पश्चिम बंगालमध्ये जाऊन विचारायला हवं. आणि त्यात देशातील इतक्या जुन्या, मोठ्या आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या पिढ्यानपिढ्या सत्तेत राहिल्या, सत्ता उपभोगली, rahulgandhi यांनी अशा प्रकारचं चित्रीकरण करणं म्हणजे काय, तर अशा मनोवृत्तीला बळकटी देण्यासारखंच आहे. आणि तिथं उपस्थित असलेल्या सिनियर खासदारांना हे कळू नये, त्यांनी तर अशा प्रकाराला विरोधच करायला हवा होता, पण त्यांनीसुद्धा त्यामध्ये जाऊन हो मध्ये हो मिसळला. याचा अर्थ काय समजतो का तुम्हाला? तर मनात किती द्वेष भरलाय हे या सगळ्या वर्तनातून दिसून येतं. म्हणतात ना की जे पोटात असतं ते ओठात येतं, असा प्रकार म्हणजे हा काल घडलेला प्रकार. आम्ही सभागृहात पण दंगा करणार आणि त्यावर कारवाई केली म्हणून आम्ही बाहेर पण असे उद्योग करणार, अशा प्रवृत्तीच्या लोकांनी लोकशाही आणि संविधान या विषयावर न बोललेलं बरं. लोकशाहीच्या नावानं गळे काढणाऱ्यांनी अशा jagdishdhankhar हे राज्यसभेचे सभापती जसं आहेत तसं ते या देशाचे उपराष्ट्रपतीसुद्धा आहेत. आज देशाच्या सर्वोच्च स्थानावर बसणाऱ्या व्यक्तीची अशी नक्कल करून त्यांच्याबद्दल या विरोधी पक्षांच्या खासदारांच्या मनात नेमक्या काय भावना आहेत हेच स्पष्ट होतं. त्यांच्या या कृतीनं लोकशाहीचा अपमान तर झालाच आहे, त्यासाठी त्यांनी माफी मागायला हवी आणि सभागृहानं त्यांच्यावर कारवाई करायला हवी. तसंही ते आता निलंबित झालेलेच आहेत, पण त्यापेक्षाही कठोर कारवाई त्यांच्यावर व्हायला हवी. jagdishdhankhar हे या देशाचे उपराष्ट्रपती असताना इतक्या उंचीच्या व्यक्तीबद्दल हे वर्तन हे या देशातील सामान्य नागरिकाला मान्य होणारच नाही. विरोधी पक्षातील अशा खासदारांना का अशा नकला कराव्या वाटला, तर त्यांची मानसिकता आता पराभूत मानसिकतेची झालेली आहे. पराभूत मानसिकतेतूनच हे सगळे प्रकार केले जात आहेत. 3 राज्यात लोकांनी सपाटून पराभव केला, त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत काय आपली हालत होणार हे सुद्धा समोर दिसतंय. त्यामुळं हळूहळू विरोध म्हणजे त्याला कुठलं राज्य, सभागृह अपवाद अजिबात राहिलेले नाही आहे. महाराष्ट्रात सुद्धा असे प्रकार आपण पाहिलेले आहेत. पत्रकार परिषदेमध्ये थुंकणं, शिव्या देणं हे काही नवीन नाही, कारण केवळ आणि केवळ पराभूत मानसिकता, त्याला दुसरं कुठलं उत्तर नाही. सत्ता गेली, दुकानं बंद झाली की हे सगळं करावंसं वाटतं, दुसरं काय.
या सगळ्यातून एकच लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष आणि narendramodi सरकार यांच्याबद्दल मनामध्ये किती ठासून द्वेष भरला आहे. काहीही नाही, नकला करा किंवा काहीही करा, यातून नकलाकारांचा आणि त्याला प्रोत्साहन देणाऱ्यांचं मनोरंजन होईल. सामान्य लोक हे सगळं लक्षात ठेवून योग्य वेळी योग्य बटन दाबतील इतकंच. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंद करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.